या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
स्वर्गीय विष्णुपंत कोटे मेमोरियल ट्रस्ट संचलित डॉक्टर कोटेज हॉस्पिटल यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रसिद्ध गॅस्ट्रो एन्ट्रोलॉजिस्ट डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोटे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर परिसरातील गोरगरीब व बेघर नागरिकांना कुमारी कौशिका सूर्यप्रकाश कोटे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शाली व ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी माजी नगरसेवक विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, प्रभू कोटे, अजय पोन्नम, संतोष सोमा यांच्यासह अनिल पोरणला, कोटे परिवारातील सदस्य, चिलका परिवारातील सदस्य तसंच इतर विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपस्थित सर्वांनी दिलेल्या सहकार्याबद्दल डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे यांच्या वतीनं सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.